छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांना वंदन करून हिंद सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब शिवसैनिकांचा दिनदलितांचा गोरगरिबांचा शेतकऱ्यांचा पांढरंग बाळासाहेब ठाकरे यांना मनाचा जय महाराष्ट्र युवासेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब आता एवढे मोठं इथं दोन करंट आले असताना माझा कशाला अजून आजच्या या मारा लोकसभेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उपस्थित असलेल्या या देशाच्या शेतकऱ्यांचा जनता राजा चंद्रजी पवार साहेब खर तर मला येताना मागाशी चाव्या देऊन ठेवलंय कारण मी गरम व्हायला पाच मिनिटं जाती मला सांगितले पाच मिनिटाच्या वर बोलू नका आता मग बापूला धुवायचं कस मी तर ठरवलं होत आई तुझ्या भवानीचा जसा दसरा तसा मास्कर आमदाराला धुवायचा पण पवार साहेब नतमस्तक होऊन तुमचा आणि विजयदादाचं मी खरंच मनापासून कौतुक करतोय अरे एकदा ह्या युद्धाशी एकदा टाळ्या रे त्याचं कारण काय माहितीये का अरे ज्या वेळेस लोकशाहीचा घात होता हुकुमशाही येते अरे हे पंच्याऐंशी वर्षाची माणसं रस्त्यावर आली रे तुमच्या माणसा सारख्या ठेवा यांना तुडवल्याशिवाय सोडायचं नाही पवार साहेब मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिली पाळलेल्या तुमच्या जीवन तयार झालेल्या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पण टपरीवर किंवा एम सी मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसता आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता फोळी लक्षात ठेवा हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो दादा तुम्ही सहा महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता असा काय चमत्कार झाला असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळं लागला ला पळायला जाऊ दे आता ती तिकडे लय नका जायला तिकडे येऊ आपल्या मैदानात मस्तीवान माजखोर दारुडा आणि बेवडा हातबट्टीवरचा आमदार शाजी बापू पाटील आहो तुम्हाला हातबट्टी प्यायची असेल आणि हे काय म्हणाला सहा महिन्या उद्धव साहेबांनी अरे बाबा तुझ्या बायकोला साडी घ्यायला ऐकत नाही असं म्हणून टीव्ही समोर बोंबोलत होता आणि आता तू दोन एकर मध्ये वीस करोडचा बंगला कुठला बांधला किती टक्केवारी घेतली आमच्या गणपत आबाने राहो जीवाच रान केलं रक्ताच पाणी केलं रे हाडाची काड केली हे सांगुल्याचं नाव या देशात नेण्यासाठी आणि या गद्दाराने सांगुल्याचं नाव पुसलं आणि गद्दारी लिहिली पण काळजी करू नका या मस्तवार माजखोर आमदार शाजू बापू पाटलाचा कर्तन काळ म्हणून या सांगुल्या ठाम मांडून हुबा असलेला माझा मित्र बाबासाहेब देशमुख गोखंडी बसल्याशिवाय राहणार नाही काय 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 वाटत रे अरे राजा वाघ आजारी पडला म्हणून काय झालं वाघ गवत खात नाही वाघ मासच खात असत विजय दादा काळजी नसावे आमच्या सारखे हजारो कार्यकर्ते ह्या लढ्यात तुमच्या सोबत आहेत या आमदारांना कामं करायची कुठंच राहिलं आणि तुम्हाला एक सांगतो आतली बात आता सांगतोच पत्रकार बंधन राव तुम्ही खो, खोटाड्या त्या भाजपवाल्याच्या दोन दोन किलोमीटरच्या काय नसताना बातम्या छापता अरे जनता किती खेवायला त्यांना शिव्या कशी घालत्या हे पण जरा द्या गी राव काय होतय तुमचं बिघडलाय पोलीस खात्याचं बिघडलाय कार्यकर्त्याचं बिघडलाय आमदारांचं पहिलंच बिघडवलंय बाबासाहेब आता तिकडं लय मोठे हात्या येते तिकडे जायला नको बाबा पण एक जबाबदारी तुमच्यावर देतोय पवार साहेबांच्या दादाच्या उपस्थितीत या शाजी बापू पाटलाने जी पाळलेला गुंड येत ना माचकर यांचा बंदोबस्त करा तुम्हाला सांगतोय याने सुपर घेऊन गोरगरीबाच्या लेकरावर खोट्या गुन्ह्यात दाखल करण्याचा पाप केलाय आपल्या ए अठरा पड बारा बल जर बहुजनाच्या औलादीच्या लेकरांना लक्षात ठेवा तुमचं रक्त जर जातीवंत असेल ना तर असल्या जातीवादी आमदारला गाडल्याशिवाय सोडायचं नाही जरा रे चित्त्या जरा दोन मिनिटं घेतो तो आता राहू द्या वग कारण इकडे गरम झाल्याशिवाय मजा नाही अवघड होऊन बसतंय परत या ठिकाणी आमच्या शिवसेना जिल्हा प्रमुख संभाजीराजे उपस्थित आहे मला तुम्हाला बसलेल्या सगळ्या युवकांना वडील सांगायचं आहे अरे ही लढाई एकट्या शरद पवार साहेबांची नाही ही लढाई उद्धव साहेबांची नाही ही लढाई राहुल गांधी साहेबांची नाही ही लढाई विजयदादाची नाही रे ही लढाई तुमची आमच्या लक्षात ठेवा म्हणजे काय